नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंदी सेलू, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे शहाऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेरपरसोपंत, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सेनगाव, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुखेड, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे ब्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती किल्ले धारूर, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अंबेजोगाई, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल.
वरोरा खांबडा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. शेवगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. खामगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार आठशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल.
जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार चारशे एक्केचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीनचा वाण लोकल आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीनचा वाण लोकल आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीनचा वाण लोकल आवक एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीनचा वाण लोकल आवक सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीनचा वाण लोकल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीनचा वाण लोकल आवक तीन हजार त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रीड आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक अठराशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन चव्हाण लोकल आवक सात क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. राहुरी सोयाबीन लोकल आवक सोळा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक पाचशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे तीन रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. तरी होते सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार.